शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज दिनांक आहे 7 नोव्हेंबर 2025. तर आज आपण शेंद्री, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे सध्या आपण एका डाळिंबाच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आलो आहोत. तर हा जर तुम्ही आता प्लॉट बघितला तर हा जो 4000, 3500 ते 4000 झाडांचा हा प्लॉट आहे. खूप मोठा प्लॉट आहे, तुमच्या लक्षात येईल बघितल्यानंतर. आणि या प्लॉटवर सध्या आपण उभे आहोत आणि या प्लॉटलाचं वय आता फक्त एक वर्ष आहे. एक वर्षाची ही लागवड आहे आणि ही डाळिंबाची लागवड आहे, ती तुम्हाला ते दिसतच असेल. फक्त तुम्हाला थोडंसं वेगळं पण आहे तर नक्कीच जाणवलं असेल की बाबा डाळिंबा झाड असं कसं काय, एखादा वेल चढवल्यासारखं कसं काय. तर ही जी लागवड आहे ती प्रवीण एक खोड पद्धत, या एक खोड पद्धतीने लागवड केलेली ही डाळिंबाची लागवड आहे. वय वर्ष आता एक वर्ष आहे आणि लागवडीचं अंतर जे आहे 7 बाय 11 आहे. तर तुम्ही आता एका वर्षात झाड बघताय, जवळजवळ ह्या झाडाची उंची जवळजवळ 6 ते 7 फुटापर्यंत हाईट, आता माझी हाईट 5'10 आहे, तर 6 ते 7 फुटापर्यंत त्याची उंची झालेली आहे. आणि बाग अशी पूर्ण झाड जे आहे पूर्ण सरळ असं सिंगल, हे जे स्टेम आहे सिंगल स्टेम आपण म्हणतो एक खोड, हे असं एक खोड पूर्ण असं वर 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 त्यांनी घेऊन गेलेले आहेत. आणि सगळ्यात व्हिडिओच्या अगोदर नक्की सांगायला आवडेल, हा जो सदर प्लॉट आहे तो माननीय श्री दत्तात्रय गवसाने साहेब त्यांचा आहे, जे की सध्या विभागीय सहसंचालक आहेत कृषी विभागाचे. आणि त्यांना खूप जास्त शेतीची आवड असल्याने त्यांची जुनी पण 15-16 वर्षापूर्वी पण त्यांची डाळिंबाची बाग होती. त्यांनी आता 3-4 वर्षात या तंत्रज्ञानावर अभ्यास केला आहे, त्याचे फायदे तोटे जाणून घेतले आहेत आणि त्यांनी स्वतः एक चांगलं मॉडेल इथं उभा केलं आहे, जेणेकरून एखाद्या अधिकाऱ्याने जर एखादा चांगला प्लॉट केला तर त्यांचं अनुकरण करून शेतकऱ्याला पण बाबा करण्याची प्रेरणा मिळते. आणि त्या ह्याच्यातून आता साहेबांनी खूप चांगल्या इथं प्लॉट डेव्हलप केला आहे. जर आपण झाड बघितलं प्रत्येक झाड एकसारखं वाढलं आहे आणि आता पहिला भार धरला आहे. आणि आता आपण बघतोयच, बार्शी असेल, परांडा असेल, भूम असेल, या भागात आता यंदा खूप जास्त पाऊस झाला आहे. जरी पाऊस जास्त झाला असेल तरी पण सध्या बागेची कंडिशन बऱ्यापैकी चांगली, म्हणजे चांगली आहे, बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा खूप चांगली आहे. त्यांनी इथं जे तण नियोजन करण्यासाठी विडमॅटचा वापर केला आहे. विडमॅट जो 4 फुटाचा पन्ना मिळतो, 4 फूट रुंदीचा, दोन्ही साईडला एक एक विडमॅट टाकलेला आहे आणि बेड पूर्ण झाकून घेतलेला आहे. त्यामुळं इथं पाणी पण खूप कमी लागतं आणि तण नियोजन करणं पण सोपं जातं. हे सुरुवातीला वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, सुरुवातीला खर्च आहे, पण एकदा विडमॅट केलं की पुढं कमीत कमी 3-4 वर्ष 5 वर्षापर्यंत आपला अजिबात त्याला खर्च होत नाही. शिवाय डाळिंब हे आपल्याला माहिती आहे की दुष्काळी पट्ट्यात येणारं पीक आहे किंवा कमी पाण्यावर येणारं पीक आहे. त्यामुळं पाणी देताना ह्याला जर आता आपण ड्रिपचं बघितलं तर ड्रिप त्यांनी पूर्ण वर बांधून घेतली आहे ड्रिप जी आहे. आणि झाड उभं करताना आपण अगोदर बघूया, झाड त्यांनी जे उभं केलं आहे ते प्रत्येक झाडाच्या बुडात एक काठी आहे. काठीची उंची जर बघायचं झालं तर 9 फुटाची काठी आहे. आता ही काठी एक फूटभर कमी किमान खाली जमिनीत रोवली असावी आणि या काठीचा आधार देऊन हे जे झाड आहे, झाडाचं खोड आहे आपण बघतोय, हे झाड सरळ सरळ ह्या काठीचा आधार देऊन जसं आपण एखादा वेल चढवतो तसं त्यांनी पूर्ण या काठीचा आधार देऊन ह्या जवळजवळ 1, 2, 3, 4, 4, 5 ठिकाणी त्याला झाडाला आधार देऊन काठीसोबत बांधून झाड वरती नेलेलं आहे आणि त्याला सिंगल वाढू दिले. आणि त्यानंतर त्याला साईडच्या ज्या ब्रँचिंग आहेत आता आपण बघतो तर त्याला आता सध्या फ्लॉवरिंग वगैरे त्यांनी इथं सुरुवातीला धरलं आहे. एक वर्षातच बऱ्यापैकी आता इथं फ्लॉवरिंग वगैरे धरलेलं आहे. आणि या पद्धतीचा फायदा जो आहे त्यामध्ये रोप 7 बाय 11 अंतर असल्यामुळे रोपाची संख्या जास्त बसते. आता ना नॉर्मली डाळिंब पीक लावताना 8 बाय 12, 8 बाय 14 किंवा काही जण 10 बाय 12, 10 बाय 15 पण लागवड करतात, कारण की डाळिंब पिकात सूर्यप्रकाश व्यवस्थित जाणं खूप गरजेचं असते. आणि डाळिंब पिकाला काटे असल्यामुळे जास्त जर गर्दी झाली तर फळं पंक्चर होणे हा प्रकार होतो, फळं खराब होतात, फळांवरती क्रॅश येते, त्यामुळं अंतर जास्त ठेवलं जातं. पण ही एक खड पद्धतीमध्ये जे आता प्रवीण डाळिंब एक खोड पद्धत आहे त्यामध्ये 7 बाय 11चं हे अंतर आहे आणि त्यामुळं रोपाची संख्या जास्त बसते. आणि याचा अजून एक दुसरा फायदा म्हणजे रोप सिंगल स्टेम राहिल्यामुळे जास्त गर्दी होत नाही. नॉर्मली आपल्या डाळिंबाच्या झाडाखाली असं 2, 3, 4, 5 फुटवे आलेले असतात, मग त्याला खालनं फुटवे काढणं वगैरे आपल्याला तो त्रास इथं पण राहतोच, पण इथं कमी राहतो. शिवाय आता जर आपण बघितलं ह्या झाडाला आता स्प्रे मारायचे, ज्यावेळेस आपण झाडाला स्प्रे करतो तो तो स्प्रे पूर्ण खोडापर्यंत जातो. जे नॉर्मली आपलं झाड 3, 4, 5 खोडाचं असते, जिथं गर्दी असते, जिथं पूर्णपणे कव्हरेज मिळत नाही, ज्यावेळेस आपण फवारणी करतोय, कोणतं कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल किंवा अन्नद्रव्य असतील किंवा टॉनिक असतील, आपण ज्यावेळेस फवारणी करतो त्यावेळेस पूर्ण झाडावर स्प्रे बसत नाही. पण ह्या केसला काय होतं आहे की झाड एकदम सुटसुटीत असल्यामुळं स्प्रे मारला का पूर्ण खोडापर्यंत स्प्रे जातोय, त्यामुळं खोडांपर्यंत स्प्रे गेल्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं सूर्यप्रकाश. आता जर तुम्ही बघितलं आता जवळजवळ 3 वाजलेत आणि आता बघितलं तर पूर्ण खोडावरती सूर्यप्रकाश पडतोय, म्हणजे प्रत्येक झाडाच्या प्रत्येक खोडावर आणि प्रत्येक पानावर सूर्यप्रकाश पडतोय. आणि कोणतीही वनस्पती असली त्याला सगळ्यात महत्त्वाचं जर लागत असेल तर ते सूर्यप्रकाश आणि हवा, आणि या दोन्ही गोष्टी इथं मुबलक प्रमाणे झाडाला उपलब्ध होतात. त्यामुळं होणारी रोगराई पण खूप कमी राहते आणि कव्हरेज चांगलं भेटल्यामुळं आपल्याला ज्या रोग आहेत म्हणजे मग ते बुरशीजन्य असतील किंवा किडीचे रोग असतील त्यावर पण आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं कंट्रोल मिळवता येतो. तर नक्कीच आता हा खूप मोठा प्लॉट आहे, साहेबांनी खूप मोठा इथं प्लॉट तयार केला आहे.
आणि या प्लॉटचं नक्कीच आता ज्यावेळेस प्लॉट हार्वेस्टिंगला येईल, आता आपण बघतोय बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने इथं फ्लॉवरिंग प्रत्येक झाडाला बऱ्यापैकी आहे. आणि अजून एक महत्त्वाचं, सिंगल खोड पद्धतीमध्ये जी फळं लागली जातात, जे फळं झाडाला लागली जातात ती खोड मेन खोडापासून जवळ असतात. आणि कोणत्याही मोठ्या खोडाला, आता हे उदाहरणार्थ हे जर बघितलं आपण, ह्या मेन खोडापासून ही फळं एकदम जवळजवळ अंतरावर आहेत, त्यामुळे तिची साईज पण खूप चांगली होते. आपण जर बघितलं तर कोणत्याही हे असेल पिकात जे खोडाकडे बाजूला लागलेले फळं असतात तर त्याची साईज खूप राहते. जसं जसं शेंड्याकडे आपण जाऊ तसे त्याची साईज कमी राहते. मग ते आंबा असेल, पेरू असेल, सीताफळ असेल, डाळिंब असेल किंवा कोणतेही पीक असेल, पण यामध्ये प्रत्येक फळ एक मेन खोडापासून जवळ अंतरावर राहिल्यामुळं त्याला अन्नद्रव्य भरपूर मिळतात, त्यामुळं त्याची साईज पण खूप चांगली बनते. तर आता आपण बघतोय की खूप जबरदस्त असा प्लॉट साहेबांनी तर एक डेमो प्लॉट म्हटलं तरी चालेल. गेल्या 3-4 वर्षात या टेक्निकचा एक खोड पद्धतीचा जर तिने अभ्यास केला आहे आणि हे जे आता भगवा लावलं आहे, प्रवीण भगवा म्हणून जी व्हरायटी आहे त्याची इथं लागवड केलेली आहे. आणि आता आपण सध्या रिझल्ट एक वर्षातच रिझल्ट आपण बघतोय. खूप मोठा लांब प्लॉट आहे, जवळजवळ 3,500-4,000 झाडांचा प्लॉट आहे. आणि अजून एक दाखवायचं मला इथं राहून गेलं की जे पाण्याची सिस्टीम आहे, आपण म्हणतो आता आमचा सांगोला तालुका जो आहे, जे मानक आमच्या सोलापूर जिल्ह्याला आहे डाळिंबासाठी, आणि आमचा त्यातल्या त्यात सांगोला तालुका पूर्ण महाराष्ट्रात किंवा भारतात म्हणलं तरी डाळिंब उत्पन्नासाठी अग्रेसर तालुका आहे. पण गेल्या 5-7 वर्षापासून आमच्याकडे पर्जन्यमान थोडं जास्त आहे. जे जिकडं आमचा सांगोला तालुकाची मेन ओळखच दुष्काळी तालुका म्हणून होती, पण आमच्याकडे पाऊसकाळ बऱ्यापैकी झाल्यामुळं डाळिंब पीक कमी आलं. म्हणजे डाळिंब हे दुष्काळी पट्ट्यात येणारं, कोरडवाहू जमिनीत येणारं पीक आहे. मग त्यामुळे त्याला पाणी देताना पण खूप व्यवस्थित दिलं पाहिजे. तिथं जर आपण बघितलं, आता ही 7 फुटाची लागवड आहे आणि जर आता सध्या सध्या बागेला पाणी द्यायचं चालू आहे. हे तुम्ही आता डबल ड्रिपर दिसत आहेत, तर एक एक फुटावर ड्रिपर लावलेत आणि झाडापासून जवळजवळ 2.5-3 फुटावर ड्रिपर आहेत. आता हे दोन दोन झाडं आपण बघतोय, हे एक नंबरचं झाड आहे आणि हे 2 नंबरचं. तर पाणी जे पडते ते दोन झाडाच्या मध्ये पडते, बुडात अजिबात कुठेही पाणी पडत नाही. त्यामुळे झाडाला घेऊ द्या, त्याला पाणी पाहिजे ना, त्याला थोडा आतल्या जमिनीत प्रवास करू द्या, त्यानं पाणी घेतलं पाहिजे. त्याला जर सगळं हातात दिलं, म्हणजे आपण म्हणतो ना, जर एखाद्या लहान मुलाला सगळं जर आयतं दिलं तर त्याला त्याची व्हॅल्यू कळत नाही, तसं डाळिंबाचं आहे. त्यामुळे त्याला पाणी देताना पण लांब द्या, जेणेकरून मुळी खूप चांगली चालेल. जर तिथल्या तर तुम्ही जर बुडात पाणी दिलं तर काय होणार आहे, सगळ्या मुळे एका ठिकाणी येऊन सगळं कॉइलिंग होऊन सगळं जाम होणार आहे. आणि शिवाय जास्त पाणी देऊन पण त्यांना झाडाला मग मरीजा वगैरे जो आता सध्या प्रॉब्लेम आहेत तो येतोय. त्यामुळं पाणी जे तुम्ही बघताय, पाणी पूर्ण झाडापासून जवळजवळ 2.5-3 फुटावर, 2.5-3 फुटावर पाणी इथं दिलं जाते. पाणी ते झाडाला द्या, पण थोडं थोडं द्या, एकदम जास्त पाणी देऊ नका, कारण की हे कोरडवाहू जमिनीत येणारं किंवा कोरडवाहू वातावरणात येणारं, दुष्काळी पट्ट्यात येणारं पीक आहे. त्याला जास्त पाणी दिलं तर ते तुम्हाला 100% तोट्यात नेणार आहे.
आणि आता लागवड करताना बऱ्याच पद्धती आहेत, पण आता ही खूप चांगली पद्धत इथं आपल्या सध्याला आपल्याला दिसते. आणि नक्कीच याच प्लॉटमध्ये ज्यावेळेस आता जे काही थोड्याफार कळ्या आहेत त्याचं ज्यावेळेस हार्वेस्टिंग येईल त्यावेळेस आपण नक्की या प्लॉटला भेट देऊ. त्यात होणारी साईज, आता ज्या मी तुम्हाला गोष्टी सांगितल्या साईज वगैरे, त्या नक्की आपल्याला इथं बघायला मिळतील. तर गौसाने साहेबांनी खूप छान असा इथं प्रोजेक्ट उभा केलेला आहे. नक्की शेतकऱ्यांना आदर्श घेण्यासारखा हा प्लॉट आहे. आणि कोणताही अधिकारी जर अशा पद्धतीने जर पुढं काम करत आहे, प्रॅक्टिकली स्वतः शेतात जर काम करत आहे, तर ते बघून नक्की शेतकऱ्यांना एक प्रेरणा, खूप चांगल्या पद्धतीची प्रेरणा मिळते आणि शेतकरी पण जागरूक होऊन असे नवीन नवीन शेतीमधील टेक्निक अवलंब करून चांगला फायदा घेऊ शकतात. तर ही प्रवीण एक खोड डाळिंब एक खोड पद्धतीची ही बाग आहे. असे जर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील, माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील, तर आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.